Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये आरक्षणाची मर्यादा ओलांडू नका, नाहीतर निवडणुकाच रोखू, असा गंभीर इशारा सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र सरकारला दिलाय. याचबरोबर आरक्षणासंदर्भात भूमिका बुधवारी स्पष्ट करण्याचे आदेशही सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोग आणि सरकारला दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोग आणि राज्य सरकारला चांगलंच फटकारलंय. ऐन निवडणुकांच्या रणधुमाळीत निवडणुका रखडण्याची शक्यता असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडणार का, समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागास प्रवर्गाच्या आरक्षणाला 50% मर्यादा आखून देत सर्वोच्च न्यायालयाने 2021 मध्ये ऐतिहासिक निकाल दिला होता. त्या आरक्षण मर्यादेचं महाराष्ट्रात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये उल्लंघन झालंय. काही ठिकाणी निवडणूक प्रक्रियेत एकूण आरक्षण 70% पोहोचलंय, असा दावा करत विकास गवळी यांनी सर्वोच्च न्यायालयात अवमान याचिका दाखल केली आहे. या याचिकेवर न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमल्ला बागची यांच्या खंडपीठापुढे सुनावणी झाली. या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोग आणि राज्य सरकारवर संताप व्यक्त केलाय. याचिकेवरील प्राथमिक सुनावणीवेळी न्यायालयाने राज्य निवडणूक आयोग, राज्याचे मुख्य सचिव तसेच महसूल व नगरविकास विभागाच्या सचिवांना अवमान कारवाईची नोटीस बजावली होती. त्यानुसार राज्य निवडणूक आयोगातर्फे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी निवडणूक प्रक्रिया खूप पुढे गेल्याचं सांगून सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. त्यावर तीव्र नाराजी व्यक्त करत खंडपीठाने राज्य निवडणूक आयोग आणि महाराष्ट्र सरकारला चांगलंच फैलावर घेतलंय. निवडणुकीचं कारण सांगून वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला एकूण आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडताच येणार नाहीये. ही मर्यादा ओलांडली गेली तर महाराष्ट्रातील निवडणुका स्थगित करू, असा इशारा खंडपीठाने दिलाय. त्यावर निवडणूक आयोग आणि सरकारने भूमिका स्पष्ट करण्यासाठी एक दिवसाची मुदत मागितली. याबाबत सॉलिसिटर जनरल मेहता यांच्या विनंतीवरून खंडपीठाने सुनावणी बुधवारी म्हणजेच 19 नोव्हेंबरला निश्चित केली आहे. त्यावेळी आरक्षणासंबंधी निवडणूक आयोग आणि राज्य सरकारला भूमिका स्पष्ट करण्याचे सक्त आदेश दिले आहेत. न्यायालयाच्या या निर्णयामुळे महाराष्ट्रातील 10 जिल्हा परिषदा, 30 ते 40 नगरपरिषदा आणि नगरपालिका तसेच 2 महापालिकांच्या निवडणूक प्रक्रियेतील ओबीसींच्या जागा कमी होण्याची शक्यता वर्तवली जात असून स्थानिक निवडणुकांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. या याचिकेवर बुधवारी पुन्हा सुनावणी होणार असल्याने राज्यातल्या पालिका निवडणुकांवर टांगती तलवार आली आहे. तर मिनी विधानसभा निवडणूक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत काल संपलेली आहे. आजपासून अर्जाची छाननी होणार आहे. वैध उमेदवारांची यादी जाहीर केली जाणार असून 19 ते 21 नोव्हेंबर या दरम्यान उमेदवारांना अर्ज मागे घेता येतील. तर 26 नोव्हेंबर रोजी उमेदवारांची चिन्हांसह अंतिम यादी जाहीर करण्यात येणार आहे. राज्यातल्या 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींसाठी येत्या 2 डिसेंबरला मतदान होणार आहे, तर 3 डिसेंबरला निकाल लागणार आहे. मात्र आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर पुढे काय होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र एकंदरीत या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं काय आहेत, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.